महाराष्ट्रातील तमाम आशा गटप्रवर्तकांना या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांचं डिसेंबरपासून, काही जिल्ह्यामध्ये जानेवारीपासून केंद्र सरकारचा मोबदला थकीत आहे. या संदर्भात राज्य सरकार आणि त्याचप्रमाणे केंद्र सरकारला सातत्याने पत्रव्यवहार करून त्या संदर्भातली माहिती मागवण्याचा प्रयत्न आयटकच्या आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने आपण करत आहोत. मात्र वेगवेगळे कारण सांगून नवीन सॉफ्टवेअर यंत्रणा येणार आहे, त्याचप्रमाणे पेमेंटची यंत्रणा बदलते आहे, त्यामुळे उशीर होते असं सांगितलं जात आहे. परंतु आज बोलता बोलता 6 महिने उलटलेले आहेत. आशा गटप्रवर्तक बहुतेकांचं कुटुंब मिळणाऱ्या मोबदल्यातून चालू आहे आणि म्हणून त्यांच्या येणाऱ्या काळात शैक्षणिकसुद्धा खर्च वाढलेला आहे आणि आता शाळाही सुरू होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. तर राज्य सरकारने त्वरित या प्रश्नावर दखल घेऊन आशा गटप्रवर्तकांचा थकीत मोबदला जो आहे तो त्वरित द्यावा असं आव्हान आम्ही करत आहोत. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र असं आंदोलन करण्याची वेळ ही येऊ नये असं आव्हानही आम्ही करत आहोत. महाराष्ट्र सरकारबरोबरच केंद्र सरकारच्या संदर्भात जो पत्रव्यवहार आयटकच्या वतीने आपण केलेला होता त्या संदर्भात एक उत्तर आलेलं आहे की गटप्रवर्तकांचा जो प्रश्न आहे त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा याविषयी काय निर्णय झाला याची माहिती मागितली असता ती देण्यास टाळाटाळ केली जाते आहे. आणि त्याचसोबत आशांच्या बाबतीत ज्यांना 2018पासून मोबदला वाढ केलेली नाही त्याचं उत्तर जे आपल्याला प्राप्त झालं खासदार महोदयांच्या मार्फत, मात्र ते उत्तरसुद्धा समाधानकारक नाही. जे देत आहेत त्याचंच समर्थन ते करतायत, पण 2018पासून आता जी काही महागाई वाढलेली आहे त्याचा विचार करता केंद्र सरकारने त्वरित आशा गटप्रवर्तकांच्या मोबदल्यामध्ये वाढ केली पाहिजे, याची दखल घेतली पाहिजे. अन्यथा देशव्यापी मोठं आंदोलन आयटकच्या नेतृत्वाखाली देशव्यापी करण्याचा निर्धार आशा गटप्रवर्तक फेडरेशनने घेतलेला आहे. याची दखल केंद्र सरकारने घ्यावी असं आव्हानही या निमित्ताने करीत आहे. आशांना प्रत्येकाच्या घरी जाऊन कुटुंब सर्वे करण्याचं काम राज्य सरकार सांगताय. हे सांगत असताना आशाताईंचं शिक्षण कमी आहे हे आम्ही सातत्याने सांगितलं, परंतु रेटून आशांना जे काम आहे ते ऑनलाईनचे लावले जात आहेत. बहुसंख्य आशाताईंचे मोबाईल छोटे आहेत, अनेक ठिकाणी सॉफ्टवेअर त्याला प्रतिसाद देत नाही, म्हणून प्रचंड दडपणाखाली कुटुंब सर्वेचं काम आशाताई करतायत. आणि महाराष्ट्र सरकार सांगतंय सातत्याने की आम्ही तुम्हाला नवीन मोबाईल देऊ. गेल्या 3 वर्षापासून ज्या मोबाईलची चर्चा करतायत ते मोबाईल आजपर्यंत पोहोचले नाहीत आणि मात्र त्यांना ऑनलाईनच्या कामाची सक्ती केली जाते आहे. हे सुद्धा दडपशाही आहे. आणि 2 पैसे पगारवाढ झाली म्हणून तुम्ही काही काम सांगाल आणि कोणती गोष्ट रेटण्याचा प्रयत्न कराल, ही गोष्ट आशा गटप्रवर्तक संघटना सहन करणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आशा गटप्रवर्तकांवरती कोणत्याही प्रकारचं दडपण आणता कामा नये. गटप्रवर्तकांना ऑनलाईन कामाबरोबरच तुम्ही दररोज तुमच्या PSCला हजेरी लावण्याची काही ठिकाणी सक्ती केली जाते आहे. या संदर्भामध्ये सुद्धा अनेक पत्रव्यवहार आम्ही दिलेले आहेत, पण काही जिल्ह्यामध्ये जाणीवपूर्वक गटप्रवर्तकांना त्रास देण्याचं काम व्यवस्था करताय, त्या जिल्ह्यामध्ये केलं जातं आहे, त्यांनासुद्धा त्या ठिकाणी जाऊन जाब विचारण्याची वेळ आम्ही सरकारने आणू नये. कारण गटप्रवर्तकांना तुम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देत नाहीत, कर्मचारी मानत नाही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सही करायला लावतात आणि दररोज सक्ती केली जाते, हा अन्याय आहे. म्हणून येणाऱ्या काळात आशा गटप्रवर्तकांचे प्रश्न घेऊन तीव्र आंदोलनासंदर्भाची भूमिका आशा गटप्रवर्तक संघटना करेल, हा इशारा आम्ही देतोय. पत्रव्यवहार करून, शांततेच्या मार्गाने बोलणी करून आम्ही प्रयत्न करत आहोत, पण सरकार जर या प्रश्नांकडे दुर्लक्ष राज्य आणि केंद्र सरकार करत असेल तर याचा आम्ही नक्कीच थेट आंदोलनाने आम्ही त्याला उत्तर देऊ, असा इशाराही देत आहोत. आशा गटप्रवर्तकांचा मोबदला केंद्र सरकारने वाढवला पाहिजे आणि त्याचप्रमाणे राज्य सरकारच्या अखत्यारीतले जे विषय आहेत ते त्यांनी मार्गी लावावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत. आशा आणि गटप्रवर्तकांचा थकीत मोबदला हा त्वरित द्या, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरून तीव्र लढा करण्याचा इशारा आयटकच्या आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने देत आहे.